सातपूर शहर परिसरामध्ये पडलेल्या खड्ड्यांच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं गांधी जयंतीचं औचित्य साधत खड्ड्याभोवती रांगोळी स्पर्धेचं आयोजन करत अनोखं आंदोलन करण्यात आलं. Nashik महानगरपालिकेमध्ये गेल्या 3 वर्षांपासून प्रशासन कारभार पाहत असताना देखील शहरामध्ये स्मार्ट खड्डे पडले असून ऐन नवरात्र उत्सवात देखील नागरिकांना या खड्ड्यांचा त्रास सहन करावा लागत असल्यानं सातपूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं अशोकनगर ते मोहले हॉलपर्यंतच्या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांभोवती रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत 5000 रुपये, 2000 रुपये, 1100 रुपयाचं पारितोषिक देखील ठेवण्यात आलं. मोठ्या संख्येनं महिलांनी सहभाग नोंदवला. निरीक्षक म्हणून माजी लोकप्रतिनिधी, मनपा अधिकारी यांना बोलवण्यात आलं, परंतु कोणी अलीकडे फिरकलेही नाही. दरम्यान मनपा प्रशासन अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये यावेळी घोषणाबाजी देखील करण्यात आली. स्मार्ट सिटीच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करण्यात आली. लवकरात लवकर हे खड्डे बुजवावे अशी मागणी या निमित्तानं करण्यात आली असून आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. यावेळी बाळासाहेब जाधव, बाळा निगड, सातपूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रवीण नागरे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.